भारतीय जनता पार्टीच्या लोकसभेचे उमेदवार navneetrana यांच्या इर्विन चौक येथील मुख्य प्रचार कार्यालयाचं 3 एप्रिल रोजी विधिवत पूजा अर्चन हवन करून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तसेच युवा स्वाभिमान पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. navneetrana यांनी आहुती देऊन स्वहस्ते पूजा केली. 4 एप्रिलला जास्तीत जास्त नागरिकांनी दसरा मैदान येथे उपस्थित राहावं असे आवाहन कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांनी केलेत.
निवडणुकीच्या रणधुमाळीने जोर पकडलाय. भारतीय जनता पार्टीच्या लोकसभेच्या उमेदवार navneet_rana यांच्या इर्विन चौक येथील मुख्य प्रचार कार्यालयाचं उद्घाटन बुधवारी करण्यात आलं. प्रचार कार्यालयाच्या शुभारंभापूर्वी विधिवत पूजा अर्चना होम हवन करण्यात आलं. navneet_rana यांनी स्वहस्ते आहुती टाकून पूजा केली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तसेच युवा स्वाभिमान पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. 4 एप्रिल रोजी navneet_rana लोकसभेसाठी आपलं नामांकन दाखल करणार आहेत. दसरा मैदान येथून ही नामांकन रॅली निघणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त नागरिकांनी दसरा मैदान येथे उपस्थित राहावे असे आवाहन कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांनी केलं आहे.
आज हमारे बीजेपी कार्यालय का शांतिपूर्वक विधि विधान से होम हवन करके नवनीत भाभी की विजय के लिए काफ़ी शुभकामनाओं के लिए हमने ये आयोजन किया है। और कल दशहरा मैदान से 8:30 बजे फॉर्म भरने की लिए पूरी रैली निकलने वाली है, तो ज़्यादा से ज़्यादा संख्या में सभी नागरिक उपस्थित रहे और नवनीत भाभी की शुभकामनाओं के लिए कमल चिन्ह को खिलाने के लिए ज़्यादा से ज़्यादा प्रयास करें. जय श्री राम.
जय श्रीराम. आज आम्ही नवनीत भाभींच्या BJP प्रचार कार्यालयाचं इथे भूमिपूजन सोहळा केला आहे आणि सगळ्या नागरिकांच्या शुभकामना त्यांच्यासोबत आहेतच. आणि उद्या सकाळी दसरा मैदानवर त्यांच्या नामांकन अर्ज भरण्यासाठी आपल्या सगळ्या amravatiच्या नागरिकांना मी आवाहन करते की भरपूर संख्येने तिथे आपण उपस्थित राहावे आणि नवनीत भाभीला खूप खूप शुभेच्छा द्याव्या. उद्या सगळ्यांनी सकाळी 8:30 वाजता दसरा मैदान इथे पोहोचा.
जय श्रीराम. आज इर्विन चौकात भारतीय जनता पार्टीच्या लोकसभा इलेक्शनसाठी navneettai Rana यांचं मुख्य कार्यालयाचं पूजन या ठिकाणी झालेलं आहे आणि इथून पुढं या लोकसभेत, amravatiच्या लोकसभेत परमनंट खासदार म्हणून navneettai Rana हे पुन्हा निवडून येतील असं भगवंताचरणी आम्ही आज आशीर्वाद आणि प्रार्थना केलेली आहे. आणि उद्या सकाळी 8:30 वाजता दसरा मैदान इथून आपण सगळे अमरावतीवासी नवनीतताईंच्या नामांकनासाठी जमणार आहोत आणि या ठिकाणी आणि त्या ठिकाणी maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि महाराष्ट्राचे भारतीय जनता प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे हेही आपल्यासोबत उपस्थित राहतील. त्यामुळे amravati जिल्ह्यातील सगळ्या समस्त अमरावतीकरांनी मोठ्या संख्येने, लाखोंच्या संख्येने नवनीतताईंच्या ना पाठिंबा देण्यासाठी आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आणखी बळकट हात करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी सगळ्यांना विनंती करतो.
जय श्रीराम. मी सचिन ओंकारराव भेंडे, मी युवा स्वाभिमान पक्षाचा कार्याध्यक्ष आहे. आज आमच्या भाजपाच्या आमच्या नेत्या सौ नवनीत रविभाऊ राणा यांच्या प्रचार कार्यालय, मुख्य प्रचार कार्यालयाचा आज भूमिपूजन व वास्तुशांत पूजनचं आज आम्ही पूजन केलं. त्याकरिता आमच्यासोबतचे सगळे पदाधिकारी, शिमेश भैया, आमच्या मंत्री भाभी, आमचे जंतुभाऊ जावरे, आमचे सगळे पदाधिकारी मिळून इथं आम्ही होम हवन करून पूजा करून विधिवत इथलं जागेची शांती केलेली आहे. त्याकरता amravatiतल्या सर्व नागरिकांना आमची विनंती अशी राहील का उद्या सकाळी 8 वाजता नवनीत भाभींचा फॉर्म भरण्याकरिता आपण सर्व दसरा मैदानावर उपस्थित राहावं और आम्हाला सहकार्य करावं. जय श्री.